गावकऱ्यांनो नमस्कार. बाजारातून आणलेली संकरित वाणाची आणि विषारी औषधं फवारलेली फळं खाण्यापेक्षा आपल्या शेतामध्ये अगदी कमीत कमी जागेमध्ये अशा पद्धतीने तुम्ही फळबाग बघू शकता. आपल्या वातावरणात येणारे प्रत्येक फळ आपल्या शेतामध्ये असावं. हे बघा, देशी अंजीर आहे, खूप गोड असते. इथं चिक्कू लावलेला आहे. हे पूर्ण वाढ झालेलं आवळ्याचं झाड आहे. हा पेरू आहे देशी, खूप मोठा येतो आणि उत्कृष्ट चवीचा असतो. हाही पेरूच आहे. त्याचबरोबर आणखी पुढं बघा, हा पण आवळा आहे. हे उगवलेलं पेरू आहे. हा आंबा आहे, हा पेरू आहे. आणि त्याच्याबरोबर औषधी वनस्पती लावली आहे. ही काळी हळद आहे. हे भाजीसाठी वापरलं जातं ते झाड आहे, ओव्यासारखा वास येत होते. ही काळी हळद आहे. इथं बघा फुलं आहेत. इथं ब्राह्मी पण आहे. ही ब्राह्मी आहे. ही देशी उंच वाढणारी केळी आहे. ही तुळस आहे.